नमस्कार, screat chif Marathi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पाणी न टाकता चिकन फ्राय कसं करायचं आणि ते पण खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप सोप्या पद्धतीने कसं करायचं ते सांगणार आहे. तुम्ही बघू शकता, हे चिकन नुसतं फ्राय केलेलं आहे, ते पण पाणी न टाकता आणि पूर्ण असं व्यवस्थितरित्या शिजलेलं आहे, जराही कच्चं नाही राहिलेलं आणि कोणीही कधीही सहज करू शकतं असं चिकन आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनलच्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. नमस्कार, screat chif Marathi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने चिकन फ्राय कसं करायचं ते सांगणार आहे. सर्वात आधी मी हे चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे पीस पण केलेले आहेत. आता त्याच्या त्याच्यामध्ये मी काही मसाले टाकणार आहे. सर्वात आधी आपण हळद टाकू, हळद एक चमचा टाकू. त्यानंतर धने पावडर टाकू दीड चमचा. आणि मी या धन्यामध्ये मी जिरा पण बारीक केलेला होता, म्हणून मी ते धने दीड चमचा आणि एक चमचा जिरा असं टाक तीन चमचे टाकलेला आहे. त्याच्यानंतर त्यानंतर काश्मीरी लाल मिर्च टाकते एक सव्वा चमचा. त्यानंतर गरम गरम मसाला टाकते अर्धा चमचा. त्यानंतर मीठ टाकते मी चवीनुसार. त्यानंतर अर्धा लिंबू टाकून देते. माझं चिकन हे अर्धा किलोच होतं, अर्धा किलोच्याच प्रमाणात मी तुम्हाला चिकन फ्राय सांगत आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे, जास्त काही कुटाणे नाही आहे त्याच्यामध्ये बिलकुल. त्याच्यानंतर माझ्याकडं हे होतं अद्रक लसूणचं पेस्ट एक चमचा, ते टाकते. आता याला सगळ्याला मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं असल्यामुळे हे लगेच काय होईल, पाणी सोडायला लागेल. आता मी एकीकडं पॅन ठेवलेला आहे गॅसवर, याला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं चांगलं. खूप शॉर्टकट होतं, फक्त पंधरा वीस मिनिटात होणारी रेसिपी आहे. तुम्ही कधीही आणि कुठेही करू शकता हे. सर्वात आधी आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तो तेल टाकू, थोडंसं जास्तच टाकायचं जेणेकरून ते तेलामध्येच फ्राय होणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं एक्स्ट्राच टाकायचं. आता तेल चांगलं तापू देऊ आपण. तेल चांगल्या पद्धतीने तापलेलं आहे. आता एक एक चिकन आपण याच्यावर ठेवून देऊ.
आता थोडं थोडं एक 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 करून सगळं टाकून द्यायचं. गॅसची फ्लेम थोडी कमी करायची. एका वेळी एका अर्धा किलो ह्या पॅनमध्ये आरामात बसतात, त्याच्यामुळे टाकून द्यायचे सगळे. चार चार वेळेस गॅस हे करायची गरज नाही आहे. जागा करायची थोडी थोडी आणि टाकून द्यायचं. सुरुवातीला आपण सगळं फुल गॅसवरच करायचं आहे सगळं. नंतर सगळ्यात शेवटी गॅसची फ्लेम कमी केली तरी चालते. सुरुवातीला फुलच करायचा गॅस. आता एक एक पीस आपण असं थोडं थोडं हे करून बघू. अजून काही झालेलं नाहीये, थोडंसं शिजू देऊ अजून दोन दोन सेकंद. बघू आता आपण एक एक चिकन असं खालून मस्तपैकी फ्राय होत आहे. चमच्याने हे करा, नाही तर त्या काट्याच्या चमच्याने हे करा, कोणत्याही याला पलटी मारा त्या पिसांना. सगळे पीस असे आपण पलटी मारून घेऊ. सुगंध खूप छान येत आहे, एकदम परफेक्ट असं आपलं चिकन फ्राय होत आहे तयार. थोडासा आवाज सर्दीनं थोडासा हे झालेला आहे, बसलेला आहे, पण तरी पण मी रेसिपी करत आहे. तुम्हाला माझ्या चॅनलच्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला ह्या रेसिपी समजावून सांगते. आणि आवडत असेल तर इतरांना शेअर देखील करा. अशा पद्धतीने आपण सगळे पीस पलटी मारून घेतलेले आहेत. आता त्याला पुन्हा अजून खालच्या साईडला फ्राय होऊ देऊ. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे, सुगंध पण खूप मस्त येत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा.
आता काय करायचं, झाकण ठेवू आपण त्याच्यावर, एक दोन मिनटं झाकण ठेवू आपण आणि थोडंसं वाफेवर शिजू देऊ, म्हणजे आतपर्यंत शिजेल ते. बघूया आपण कसं शिजत आहे चिकन आपलं. छान शिजत आहे. थोडंसं असं असं हलवायचं, पुन्हा झाकून ठेवू आपण दोन तीन मिनटं. तर चिकनला अजिबात पाणी लागणार नाही आहे, बिना पाण्याचं चिकन करत आहे आपण एकदम फ्रायमध्ये. पुन्हा झाकून ठेवून देऊ आपण दोन मिनटं. बघूया आपण कसं शिजतंय आपलं आता. पुन्हा एकदा फिरवून घेताना सर्व पीसला असं शिजलं. खालच्या बाजूने पण खूप छान फ्राय झालेला आहे. हे असं जे ला असं जे लाल लाल आहे ते लाल लाल झालं पाहिजे, तेव्हा चिकन खूप चवदार लागतं. बघा आपलं चिकन किती छान ज्युसी दिसत आहे, एकदम मस्त, एकदम hotel style, restaurant style style असं देतात ते पण. आता पुन्हा याला दोन मिनटं आपण वाफेवर शिजू देऊ फुल फ्लेममध्ये. ते पहा मी झाकण काढलेलं आहे आणि आपलं चिकन खूप छान पद्धतीने शिजत आहे. नाईफ मी ट्राय करून बघते मी. हे पहा नाईफ पण जात आहे त्याच्यामध्ये, म्हणजे आपलं चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. त्याला एकदा पुन्हा हलवून घेऊ आपण एकदा त्याला.
हे पहा, बऱ्यापैकी चिकन आपलं शिजलेलं आहे. आता आपण हे चिकन एका प्लेटमध्ये उतरून घेऊ आणि त्याला मस्तपैकी कांद्याची वरून मस्त फोडणी देऊ. तीच कढई ठेवलेली आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकू आपण. बस होईल इतकं तेल, कारण ऑलरेडी खूप तेल टाकलेलं आहे आपण. सगळ्यात आधी आपण तेजपत्ता टाकू फोडणीमध्ये थोडासा फ्लेवरसाठी. त्याच्यानंतर एक कांदा उभा चिरलेला आहे, त्याच्यासोबत एक मिरची टाकली आहे मी तळायला. कांदा चांगला तळून घेऊ आपण याच्यामध्ये. कांदा असा मोकळा मोकळा तळायचा आहे आपल्याला, जेणेकरून त्याचे सगळे पापुंद्रे असे वेगवेगळे झाले पाहिजे. कांदा याच्यासाठी टाकतोय आपण की जेणेकरून आपण चिकन टाकू तर पुन्हा ते चिकन जळणार नाही. जे जळेल ते कांद्यावरच जाईल, ते चिकन आपलं जसं तसं राहील तेच चवीला. कांदा थोडासा मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकू थोडासा पुदिना. त्याच्यानंतर टाकू थोडंसं एक टोमॅटो कापलेला, त्याला हलवून घेऊ चांगलं. आधी ते टोमॅटो टाकलं म्हणजे मीठ तर टाकावंच लागेल नरम होण्यासाठी टोमॅटो. थोडंसं मीठ टाकलं.
टमाटर थोडंसं नर नरम होऊ देऊ आपण. जे काय करतोय ते सगळं फुल गॅसवरच करतोय आपण. गॅसची फ्लेम कमी केलीच नाही आपण अजून. सुरुवातीला सगळं फुल गॅसमध्येच करायचं आहे आपल्याला. सगळ्यात शेवटी थोडंसं कमी गॅसवर शिजवायचं आहे. हे पहा, आता टोमॅटो नरम झालेला आहे. आता आपलं जे हे जे चिकन होतं ना ते याच्यात आपण ओतून देऊ. हे त्याला व्यवस्थित हलवून घेऊ. त्यानंतर काय करायचं, काल माझ्याकडे मिरेपूड होती, चुटकीभर मिरे मिरेपूड टाकते मी. त्याच्यानंतर सोया सॉस असेल तर टाकायचा, एक चमचा सोया सॉस टाकून द्यायचा, नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. त्याने काय होतं, चव खूप छान येते. म्हणून मी सोया सॉस टाकलेला आहे. आता पूर्ण एकदा हलवून घेताना मस्तपैकी. रेस्टॉरंटला किंवा ढाब्यामध्ये किंवा कुठेही रोडवर चिकन फ्राय असेल तर असंच करतात ते. तुम्हाला ऐनवेळी फक्त सोया सॉस आणि हे का मिरेपूडचं पावडर टाकून देतात आणि हे सगळं काही फ्राय आधीच करून ठेवतात ते. सुगंध खूप सुंदर येत आहे, तुम्ही नक्की करून बघा. हे पाहता अशा पद्धतीनं आपलं चिकन फ्राय झालेलं आहे, खूप सोप्या पद्धतीनं आणि खूप कमी साहित्यामध्ये. फक्त वीस मिनिटात हे आपण कंप्लीट केलेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. आणि बघा चिकन चिकनचा एक पीस तुम्हाला फोडूनही दाखवते मी. हे पहा, पूर्ण शिजलेलं आहे ते, खूप गरम लागत आहे, म्हणजे खूप छान चिकन शिजलेलं आहे, ते पण बिना पाण्याचं. लहानपासून मोठ्यापर्यंत सगळेच आवडीने खातील. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आवडल्यास इतरांना देखील शेअर करा आणि लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या रेसिपी जर मी केला नॉनव्हेजच्या तर तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. Thank you, धन्यवाद.